सकाळचे 8:30 झालेले आहेत. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता बघते आज दिवसभरात काय काय शेड्यूल आहे, सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. चला, पाला पाचोळा इथे काढून टाकला, बांबू छाटलाय थोडा, हे बघा. आणि आमच्या इथे सोनटक्क्याला केवढी फुलं आली आहेत बघा, सुंदर फुलं आली आहेत सोनटक्क्याला. हे बघा, फुलं आली आहेत, छान आली आहेत एकदम. चला, हे सगळं साफ केलं. आणि हा चालला आमचा गणपती आता क्लासला. हे बघा, चला चल पटकन. ए गणपती कुठे चालला? चला. आणि मी म्हटल्याप्रमाणे ओंकारला सोडायला चालली आणि इतका अभ्यास आणि मुलांवर आजकाल खूप प्रेशर आहे अभ्यासाचं. आता ओंकारनेच इग्नायटेड माइंडचं पण क्लास जॉईन केला आहे, स्कॉलरशिप पण आहे, प्लस उद्यापासून मंडेपासून त्यांची मॉक टेस्ट पण आहे स्कूलमध्ये, म्हणजे रिव्हिजन टेस्ट आहे फर्स्ट टर्म नंतरची. आणि काय अभ्यास करावा हेच कळत नाही, खूप प्रेशर आहे मुलांना आजकाल अभ्यासाचं. स्कॉलरशिपचा पण अभ्यास, इग्नायटेड माइंडचा पण अभ्यास, शाळेचाही अभ्यास, खूप प्रश्न पडतो. म्हणजे आपल्याला घेतानाही प्रश्न पडतो की नक्की आधी काय घ्यावं ते. आता स्कॉलरशिपला जाईल तो आणि मग घरी आल्यावर पण त्याची पण रिव्हिजन असते आणि त्याची पण परीक्षा आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. खूप मोठी मोठी पुस्तकं आहेत, पण त्याला आवड आहे म्हणून आम्ही त्याला सांगितलं की तुला होतंय तुझ्याच्यानी तर तू कर म्हणून. आता चालला स्कॉलरशिपच्या क्लासला. ओंकार उठ लवकर, झोपू नको गाडीत, उठ पटकन, उठ. आज चालले आता मी ओंकारला स्कॉलरशिपच्या क्लासला सोडायला. सकाळी उठून तसंच निघालो, म्हणजे आवरलंय थोडं आणि चाललो याच्या क्लासला सोडायला. आज याला उठायला उशीर झाला, डायरेक्ट 8लाच उठला आणि काल रात्री झोपायला उशीर झाल्यामुळे आज उठायला उशीर झालाय, त्याच्यामुळे आम्ही चाललो आता त्याला क्लासला सोडायला. चला तुम्ही पण. बघा अथर्व बसला आता अभ्यासाला. हे बघा अजून बेडशीट्स सगळं घालायचं बाकी आहे. आज आहे सुट्टी शनिवार आणि अथर्वला 5 डेज वीक शाळा आहे ना, त्याच्यामुळे शनिवार रविवार सुट्टी असते. बापरे, मला तर इतकं टेन्शन येतं ना शनिवार रविवार, मुलं शाळेत गेले की सगळं आवरलं जातं. आता याचं काय रे, फ्रेंच लँग्वेजचा क्लास आहे आणि आता त्याचं काहीतरी लिहायचं बाकी. आता याचं झाल्याशिवाय ही चादर घालता येणार नाही. आता आवरून घेते हळूहळू. आणि हे बघा, हे आमचे अथर्वाचे बाबा काय करताय हो?
अरे प्रिंट काढतो, सकाळी सकाळी सुरू होऊन जाते कस्टमर.
दुकानात गर्दी चालू होऊन जाते सकाळी सकाळी, प्रिंटला वगैरे सगळे कस्टमर असतात, त्याच्यामुळं आता ते करतायत त्यांचं काम. आणि आता मी लागते माझ्या कामाला. या सगळ्या चादरी वगैरे घालायच्या आहेत, कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत. चला, हे बघा, हे शोकेस आहे इथे आणि हा पसारा सगळा आवरायचा आहे इथला. हे सगळं आता काढते, याच्यात औषधं असतात.
हे बीपीचं मशीन, हे आवळा स्वरस. वजन वाढलंय माझं, त्याच्यामुळे सांगितलंय डायटेशियनने घ्यायला हे आवळा स्वरस. हे बघा. हे सगळं आता आवरून घेते. खूप पसारा झालेला आहे. सगळं सगळं आवरावं लागणार आहे आज. हे रोज आवरलं जातं, पण मुलं घरी असलं की जास्त पसारा होतो, त्याच्यामुळं आता हे सगळं कपाट आवरते आणि मग बोलते तुमच्याबरोबर. हे बघा, ह्या कपाटातला सगळा पसारा आता आवरायला काढलाय. हा पसारा सगळा आवरते आणि हे सगळं व्यवस्थित लावणार इथलं. हे बघा, हे इथे सगळे औषधाचे डबे वगैरे सगळं असतं. हे सगळं आवरणार आणि मग ते दाखवते तुम्हाला कसं आवरले. आता हे मुलांचं कपाट आहे, हे आवरून घेऊ सगळं स्वच्छ. खूप पसारा झालाय, रोज 2-3 दिवसांनी आवरावंच लागतं. ते आवरून घेते, मावशी आवरतायत. हे पण पुस्तके घ्या अनिताबाई. हो, एवढा आवरावं लागतं आहे ना रोज. आवरावं खूप लागतं रोज.
मग गव्हर्नमेंट
सगळं जिथल्या तिथे ठेवावं लागतं.
संकेतराव, तुम्ही जाताय का?
संकेत, व्हिडिओ चालू.
मग ते आता गिऱ्हाईक नाही भेटत.
आणि दप्तर पण सगळी झटकून घ्या आणि म्हणजे मग ते दप्तर धुवायचे आहेत आज सगळे.
सर, झालं का तुझं?
दप्तर झटकायचे. आता ते कपाट आवरून घेणार, बेडशीट्स वगैरे घालणार आणि मग सगळं आवरणार. मला ते मानेमुळे जास्त वाकलं की चक्कर येते, म्हणून मावशींना म्हटलं ते कपाट फक्त तुम्ही लावून घ्या. त्याच्यामुळे कपाट पूर्ण आवरून घेते.
अयो, दप्तर माझंच.
हो, आज दप्तर सगळी धुवायची आहेत.
ए ओ, मावशी, काढू नका त्यातलं पुस्तक. ते कुठे ठेवलं?
सकाळची वेळ मस्त गणपतीचे गाणे लावले की जरा फ्रेश वाटतं, म्हणून म्हटलं हे
त्यात पुस्तक.
बाबा, सगळे काढले तो.
ब्लूटूथ इथे लावलेलं आहे दाराला आणि त्याच्यावर सुंदर
पुस्तक याच्यात.
अहो, मला क्लासला जायचंय आता.
सकाळची गाणी लावली की एकीकडे आपलं काम खूप छान होत जातं.
असे असेल तर ते काढू दे ना.
घाण तर काढू देतो का नाही?
स्वामींची म्हणा, तारक मंत्र म्हणा, सकाळची गाणी म्हणा, याच्यावर मी लावून देते.
काही नाही त्यात, मी स्वच्छ ठेवते.
मग एकीकडे आपलं काम पण होत राहतं. तर
काहीच नाही त्यात.
हो, पण बघू दे ना, काही नाही तर.
तुला दाखवते काय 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 तुला दाखव.
धुवायला टाकून देते.
स्कार्फ ते
स्कार्फ द्या तुमच्या धुवायला.
ते चिमट्या नाही त्या.
हे पहा, काहीच घाण नाहीये.
घाण नाही उनको काही.
चिंध्या नाही आहेत त्या.
अरे मोकळे करून घे ना पण.
अरे चिंध्या नाहीये ते, चॉकलेटचे कागद.
ते पुढचे पण सगळे कप्पे पाहून घे.
हा हे पाय बरं.
सगळे सगळे कप्पे पाय. हे बाय पुढे पण आहे.
नाही काढले ते पुढचे.
हम्म.
नाही.
हम्म. चल.
आणि मग असं वजन कमी होतं.
बोला.
The Bluetooth device is connected
हे
ते चांगलं लागतं ते.
successfully.
हे बी राहू दे.
कागद आहे ते सगळे. ते मधल्या कप्प्यात टाकाय. ते प्लेन आहे का व्हाईट या?
तेच पाहून.
का राहू द्या, तसंच राहू द्या.
गाणे लागत का नाही आज? याचा आवाज कमी केलाय का रे?
हे पाय बरं कसं निघलं.
हे बघा.
हा अरे घाण नाही आहे ते.
याच्यावर आज गाणेच लागत नाही, काय झालं याला?
The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is connected successfully.
आता चांगले गाणे लागतील छान, ते ऐकूया. सकाळच्या वेळेत कामं होतात गाणे लावले की.
उघडदार देवा, उघडदार देवा, उघडदार देवा.
मोबाईलवर ब्लूटूथ कनेक्ट केलं की असे छान गाणे लागतात आणि मग पटपट आवरलं जातं. आज माझी पण आंघोळ व्हायची, सगळं आवरायचं आहे अजून. शनिवार रविवार म्हटलं की सुट्टी, सुट्टी म्हटलं की कामं.
कित्येक डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची.
चला,
हे काय ठेवले?
सरावल्या हाता नाही कंप का
ते ठेवायचे राहिले.
आवरे पटकन.
सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा.
आज सगळ्या बॅग धुवायच्या आहेत.
हे बी धुवायला टाकू का बॅग?
हो,
स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते.
आपुलीच वैरी. घडोघडी अपराधांचा तोल सावरावा.
हे बघा, हे सगळं आवरलं आज. हे सगळं धुतलं, खालची फरशी स्वच्छ धुतली, इथल्या फळ्या धुतल्या. इथे आम्ही मसाल्याचे डबे ठेवत होतो, पण पावसामुळे मसाले साधाळून जातात म्हणून ते डबे घरात घेतले. इथे पलंग ठेवलेला आहे. आमचं जुन्या पद्धतीचं घर आहे आणि हे पलंग ठेवलं. या पलंगावरती सगळ्या बिसलरीच्या बाटल्या, दुकानातला सगळा एक्स्ट्राचा जो माल असतो, बिसलरीच्या बाटल्या म्हणा, मोठ्या बरण्या म्हणा, हे वेफर्स, हे सगळे चिप्स इथे लावलेले आहेत. आणि हे बघा, हे सगळं मी आवरलं. मुलांचे शूज आज धुवून ठेवले, कारण सोमवारला शाळा आहे, 2 दिवसांनी शूज वाळतील म्हणून. आणि हे जे मनी प्लांट ते सगळे इकडे होते लावलेले, इथे लावलेले होते, ते सगळं मी मोकळं केलं जरा हवा येण्यासाठी. आणि हे इथे सगळे मनी प्लांट आज कुंड्या आहेत ना, त्या सगळ्या मी इथे लावल्या. हे बघा, इथे लावल्या आहेत या असं. आणि आमच्या दुकानात जो माल येतो ना, तो माल लावायला ह्या काठ्यावरती लावल्या. आता ह्या काठ्यांवरती चिप्सचे पाकिटं वगैरे इथे अशा पट्ट्याच्या पट्ट्या टाकता येतात. अशा पद्धतीने पूर्ण घर म्हणजे पूर्ण जी फरशी आहे ती सगळी स्वच्छ धुवून काढली मी फिनेलच्या पाण्याने आणि हे सगळे झाडं असे अरेंज केले. कारण आमचं काय होतं, घर अगदी रोड टच आहे, त्याच्यामुळे खूप धूळ येते. हे रोजच आवरावं लागतं, खूप जास्त प्रमाणात आवरावं लागतं. सकाळी तर मी तुम्हाला अंगण दाखवलं, सगळं गवत वगैरे काढून साफ केलेलं आहे. आता हे पण अंगण आज सगळं क्लीन केलं. चला आता आपण आज काय स्वयंपाक करणार आहे ते बघूया. आई आलेली आहे माझी एक, तिला म्हटलं ये थोडे दिवस, त्याच्यामुळे चला चला आता आज आहे ना, आज काय काय स्वयंपाक करणार हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार. उसळ करणार आहे, साधी फ्राय उसळ असते ती. मुलांना रस्सा आवडत नाही, कारण रस्सा केला की तो मिसळीसारखा होतो. मग ब्रेड मग पाव वगैरे शक्यतो मी मुलांना देत नाही, कारण हेल्थ पण जास्त होते तब्येत, आणि त्याच्यामुळे पाव वगैरे आता खरंच कम्प्लिटली आम्ही बंद केलेला आहे. आणि उसळ करणार आणि काकडीची कोशिंबीर करणार आहे. चला हे बघा, हे सगळं इथे साफ केलं अंगण. इथे जी शेड होती ना गाडीच्या वरती, ही पण काढली, कारण काय व्हायचं, पावसाचं पाणी आलं की त्याच्यात साचायचं आणि उगाच डेंग्यू मलेरियाची खूप साथ आहे आणि नगरपालिकेची लोक आले की दंड आजकाल आमच्या इथे भरावा लागतो. त्याच्यामुळे हे सगळं साफ करून घेतलं, सगळं स्वच्छ करून घेतलं. हे बघा, हे सगळं साफ केलं. आता तो जो पालापाचोळा दिसतोय, ते पालापाचोळ्याची गाडी येईल आणि ते सगळा तो ढिगारा उचलून नेतील. बाकी सगळं क्लीन करून ठेवलंय. आता हे सगळं साफ झालेलं आहे. चला तर मग चला आता उसळ कशी करायची ते बघू. आणि एकदम कोरडी उसळ करणार आहे, आणि फ्राय उसळ करणार आहे, रस्सा नाही धरणार आहे. मुलांना आवडते, जास्त कांदा टोमॅटो पण घालणार नाही, एकदम साधी करणार. कशी करणार ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. आणि खमंग काकडी करणार आहे, ती पण आई आली आहे तिच्या पद्धतीने ती पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार. चला चला आता उसळ करून घेते. हे बघा, ही उसळ मी आणलेली. हो चालेल, ही उसळ मी आणलेली आहे. आता ही मिक्स उसळ आणली आहे, सगळी मिक्स आहे. आता आपण एका पातेल्यात मोकळी करून घेऊया. एवढी तर काही आता लागणार नाही मला. आपण ही मोकळी करून घेऊ. यातली थोडीशी करणार आणि थोडीशी टिफिनसाठी ठेवणार सोमवारला. बघूया. हे बघा, ही उसळ सगळी एका पातेल्यात मोकळी करून घेते. एका पातेल्यात आपण मोकळी करून घेऊया आणि काही उसळ यातली फ्राय करूया. मोटरचा आवाज येतोय, मोटर बंद करते मी थोडा वेळ, कारण काय होतं टाकीमध्ये पाणी चढत नाही, त्याच्यामुळे मोटर लावावी लागते. ही जी उसळ आहे ही सगळी मी छान अशी घोळून घेतली आणि आता यातली काही उसळ आपण हे करूया, फ्राय करूया. तेल टाकून घेऊ. फ्राय उसळीला थोडं तेल जास्त लागतं, शक्यतो मी वापरत नाही जास्त तेल, म्हणजे उसळ परतून घेतो आपण त्याच्यासाठी थोडं तेल जास्त लागतं. चला, एकदम साधी पद्धत आहे. बघूया, फोडणी करून घेऊ आता. मोहरी, मोहरी जरा तडतडली की बाकीचं सगळं आपण त्याच्यात घालूया. मोहरी म्हणजे मी शक्यतो जिरे मोहरीची फोडणी करते. हिंग, भरपूर हिंगाची फोडणी घालायची. आणि यातले हे जे दाणे असतात ना भिजवलेले, हे खूप आवडतात मला. खाते मी ते एकीकडे. हिंग घालून घेऊया. हळद, हिंग घातला, हळद. हे झाल्यानंतर यातली उसळ फ्राय करून घ्यायची आणि कुकरमध्ये लावली ना की हे होतं, काय म्हणतात, शिजते ती. हे बघा, आणि एवढी उसळ मी टिफिनसाठी ठेवली. हलवून घेऊया छान. हे छान हलवून घेतलं. आता याच्यामध्ये फक्त काळा मसाला, थोडासा लाल तिखट, हा काळा मसाला, लाल तिखट, लाल तिखट, जास्त तिखट नाही करणार कारण नाही आवडत मुलांना. अगदी साधी आहे, एकदम सिंपल आहे, कारण माझा जो धाकटा मुलगा आहे त्याला आलं लसूण वगैरे आवडत नाही त्याच्यात घातलेलं. मीठ घातलं. हे छान हलवून घ्यायचं. आणि याच्यामध्ये मी थोडीशी साखर घालते कारण त्यांना अशी थोडीशी गोडसर उसळ आवडते म्हणून याच्यामध्ये घातली थोडीशी साखर. तुम्ही पण करून बघा या पद्धतीने, मुलं खूप आवडीने खातील. 3 चमचे साखर मी घातली. हे छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. हे बघा दिसतंय, हलवून घेतलं. आणि याच्यात थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आणि झाकण लावून घ्यायचं. याची थोडी कच्ची उसळ त्याला आवडते म्हणून मी अशी वाटीत थोडी काढून घेतली. अगदी 3 ते 4 चमचे पाणी याच्यामध्ये घालायचं, म्हणजे ती शिजायला खाली लागत नाही. आणि याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. झाकण लावून घेऊ आपण आता याला. अशा पद्धतीने आपली उसळ एक 10 मिनिटात तयार होईल. आता याच्या शिट्ट्या काढायच्या, जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या, म्हणजे ती पक्की शिजेल. ही उरलेली जी उसळ आहे ही मी काढून ठेवते एका भांड्यात छोट्या, म्हणजे ती टिफिनला उपयोगी येईल. मंडेपासून टिफिन लागेलच ना, आता सुट्टी आहे म्हणून काढून ठेवली. आणि आता टिफिनलाही उपयोगाला पडेल म्हणून.
आता शिट्ट्या झाल्या की दाखवते तुम्हाला. आणि मग शिट्ट्या झाल्यानंतर छान हिरवीगार अशी कोथिंबीर मला मिळाली आहे, ही चिरून त्याच्यामध्ये टाकणार आणि मग तुम्हाला दाखवते उसळ कशी झाली ते. चला, खमंग काकडी करायची आहे तर ही काकडी कशी चोचायची, तर हे बघा, काकडी अशी सालून घ्यायची आणि विळीवरती असं ती हे करायची सारखी, काय करायचं
चोचायची अशी, हे
पिसून घे.
असं ती विळीवर अशी थोडे थोडे हे करत राहायची आणि मग ती चोचून घ्यायची. गॅस करावा बंद, नाही होऊ द्या आता 2 शिट्ट्या अजून. ही अशी काकडी चोचायची आणि किसल्यापेक्षा याची कोशिंबीर खूप छान लागते. हे बघा, दाखव काय ती डिश थोडी इकडे. हे बघा, ही अशी काकडी चोचून घेतली आहे, कारण एवढी बारीक तर चिरता येत नाही, त्याच्यामुळे ही अशी चोचून घ्यायची. आणि मग आता खमंग काकडी कशी करायची ते पण दाखवते तुम्हाला. चला, हे बघा, ही काकडी अशी चोचून ठेवली आहे, हे बघा बारीक बारीक. आणि काय घेतलं आहे त्याच्यात?
हे बघ, काकडी घेतली तर ही कोथिंबीर चिरून घेते, एकदम बारीक.
कोथिंबीर बारीक,
कोथिंबीर जेवढी जास्त असेल तेवढी छान लागते.
हा,
आणि एक लिंबू,
एक लिंबू लागणार आहे आपल्याला.
आणि थोडे दाणे, दाणे बेताने घालायचे, फार नाही घालायचे. मिरच्या बऱ्यापैकी घालायच्या आपल्या हां हां.
खूप जास्त तिखट नाही,
आणि सगळं घालायचं, लिंबू पिळायचं, वरतून हिंग हळदीची छान हळद बेताने घालून हिंगाचं प्रमाण जास्त ठेवून फोडणी करायची.
बारीक चिरायची ना कोथिंबीर.
हो, एकदम बारीक चिरायची.
आणि ते दाणे ते दाखव.
एक मिनिट. हे बाई कोथिंबीर, हा एक लिंबू, ह्याला आता दाण्याचा आणि मिरचीचा खरडा,
हा, ही कोथिंबीर. थांब, हे लिंबू आईला एवढी सवय नाही आहे बोलायची कॅमेरा समोर. हे लिंबू चिरले आणि हे थोडेसे मुठभर दाणे आणि 4 ते 5 मिरच्या ह्या एकत्र वाटून घ्यायच्या मिक्सरला, खरडा करायचा त्याचा.
खरडा करून घ्यायचा त्याचा.
आता हे मिक्सरला वाटून घेते आणि मग बोलते तुमच्या बरोबर. ही अशी भरड काढायची, खूप जास्त बारीक नाही करायचं. हे घे.
दाताखाली दाणा आला पाहिजे थोडासा.
आणि आता हे ते एकत्र केलंय त्याच्यात सगळं काकडीच्या ह्याच्यामध्ये जी चोचलेली काकडी आहे ना त्याच्यात हा सगळा खरडा टाकायचा, दाणे आणि मिरची एकत्र वाटलेला,
त्यानंतर ही बऱ्यापैकी कोथिंबीर टाकायची
कोथिंबीर
आणि एक लिंबाचा रस,
आणि लिंबाचा एक पूर्ण लिंबाचा रस पिळायचं त्याच्यात.
पूर्ण लिंबाचा, एक 2 चमचे साखर घाल,
साखर घालायची 2 चमचे. हे घे,
एक मिनिट.
मी घालू 2 चमचे साखर.
हो का? बस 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 बस.
आणि आता फोडणी करून घ्यायची. फोडणी छान मस्त खमंग फोडणी करायची आणि ती फोडणी मस्त त्याच्यावर टाकायची. दाखवते ते पण तुम्हाला.
आई,
हां, काय रे?
मला भांडे
आधी हलवून घ्यायचा.
सगळं हलवायचं.
हो.
दिसायलाच इतकं भारी दिसतं. मीठ.
घातलं आपल्या चवीने.
चवीनुसार मीठ. आणि आता फोडणी, कोथिंबीर जास्त घालायची, छान लागते.
कोथिंबीर खूप छान लागते.
आता मीठ घालूया. दे तिकडे तेल.
हो, अगदी मोजून 2 पळ्या तेल पण फार नको घालायला, मोजून 2 पळ्या.
2 पळ्या तेल आपल्या तेलातल्या असतात ना त्या. हे बघा, अगदी थोडं तेल घ्यायचं आणि मग आता फोडणी करून घेऊ.
बंद करू का फॅन? एक मिनिट.
हो, फॅन बंद कर. खमंग फोडणी द्यायची एकदम.
आई.
एक मिनटं. हे बघा, हे असं दिसतं छान, कलरफुल दिसतं एकदम. आता फोडणी करून घेऊया. त्याला पाणी पाहिजे, ओंकारला पाणी देते.
फोडणी अशी करायची ना, फोडणीचा घरभर वास सुटला पाहिजे अशी फोडणी करायची दणकून. ती सांडशी पाहिजे नाही तर वेळेवर जळून जाईल फोडणी. चमचा फार मोठा ठेवलाय का म्हणून याच्यात तू.
एका फोडणीचा तडका द्यायचा, भरपूर हिंगाची फोडणी घालायची.
फोडणी दिलं की असा छान खमंग वास सुटतो सगळ्या घरभर. आणि ही जी फोडणी आहे ना, हा तडका लगेच द्यायचा त्या कोशिंबिरीला. याला खमंग काकडी असं म्हणतात. हे बघा. करून बघा, खूप छान लागतं. आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं, तयार. अजिबात वेळ लागत नाही आणि चविष्ट. भाजीला तर कधी भाजी करायचा कंटाळा आला किंवा भाजी नसेल तर बेस्ट ऑप्शन आहे. नक्की करून बघा. हे बघा, आणि ते छान हलवायचं.
लगेच झाकण ठेवायचं म्हणजे कसं हिंगाचा वास,
आणि लगेच झाकण ठेवलं की कसं छान त्याला सुगंध तसाच राहतो.
हिंगाचा वास.
आणि हे बघा, हे बघा, हे खमंग काकडी कलरफुल आणि खूप सुंदर लागते. नक्की करून बघा. हे बघा, आता ही खमंग काकडी करून ठेवली.
तो काहीतरी घाबरतो.
हे बघा, ही या कुकरमध्ये झाली आपली उसळ.
तो गल्ली बोळातून फिरून फिरून येतो.
तुम्हाला दाखवायचं राहिलं, दाखवते. हे बघा, ही उसळ छान शिजली आहे उसळ याच्यात. आणि आता वरण भाताचा कुकर लावणार. आणि अशा प्रकारे सगळं काही आवरून झालेलं आहे. ते बघा, अथर्वही आला क्लासवरून.
हे बघ आला. काय?
ते बघा, आणि इकडे चालली आहे पूजा. हे बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.